हम्म.
आणि नाश्ता पण भेटत नाही आम्हाला.
हम्म.
हो मग सांग रे.
बिना खाय प्यायचेच आहे ते, हवा खातात हवा. हवा. नमस्कार, कसे आहात? तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार. म्हातारे झाले हो तुम्ही तर?
पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून पहिल्यापासून आहे, आता थोडे.
कधीपासून? लग्नाच्या वेळेला नव्हते ना? लग्नाच्या वेळेला असते तर मग काय लग्न नसतं केलं.
पहिले हे काय हे सगळं पिकलं बघितलं का?
अरे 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 अरे. ओ मग हे काय
आता पप्पा हळूहळू म्हातारे व्हायला लागले.
म्हातारे व्हायला लागलेत ना हळूहळू.
हम्म.
तर बघा आज जरा नवीन पराक्रम चालू आहे. हो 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 हो. हे काय आहे मंडळी माहिती आहे का तुम्हाला?
एक तास झाला सोलतोय.
हं? काय आहे हे माहिती आहे का? तू थोडं पुढे सारखा ना.
सरकलो हे काय
हं. तर थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला माहिती असेल की मस्त तुरीच्या शेंगा येतात आणि हे बघा त्याचे हे दाणे काढलेले आहे.
हे एक तास झालं सोलतोय मी आल्यापासून.
आ, तर बघा एवढ्या छोट्या छोट्या ह्या गावरान शेंगा आहेत बरं का. अं, इथे मार्केटमध्ये आपल्या भाजी मंडईमध्ये ना ह्या आल्या होत्या विकायला. तर अं, ज्या गाड्यांवर येतात ना शेंगा त्या थोड्याशा मोठ्या असतात. तर ह्या बघा ह्या प्युअर गावरान शेंगा आहेत आपल्या, कारण की आम्ही शेतात जायचो ना तर ह्या अशा छोट्या छोट्याच आहेत गावाकडे शेंगा. तर हे बघा ह्या शेंगा आणलेल्या आहेत मी काल. मला याची चटणी खूप आवडते, याचा भात पण खूप छान होतो, मसाले भात. तर तेच करायचा होता, आता मेनू तोच करायचा होता, पण बघा आम्ही बसलोय दुपारी. खरं तर दुपारी सोलायचे होते हे सगळे, पण काय दुपारी.
आम्ही नाही, मी बसलोय, मी एकटा, मी एकट्याने सोलल्यात.
हां तुम्ही हो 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 हं, हां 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 हां
एक तास झाला एवढं सोलून झाले आल्यापासून कंपनीतून काम करून. आता हे अजून I think दोन तास लागतील, पण टार्गेट कंप्लीट करणार म्हणजे करणारच.
हं. हा म्हणजे हे आज काही खायला भेटणार नाही आपल्याला.
आज नाही भेटत उद्या.
<laughs> आज काही खायला भेटणार नाही. तर याचे ना तुम्हाला सांगते, अं, हिरवी चटणी पण खूप छान होते. आणि हिरवी चटणी आता त्याची रेसिपी मी शेअर करेल उद्या. काही जास्त अवघड नाही आहे, पण खायला खूप छान लागतं, टेस्टी. भाकरसोबत भाकरीसोबत वगैरे खायची. आम्ही ना तुम्हाला सांगते, आम्ही लहान होतो ना तर गावाकडं शेतात जायचो ना कापूस वेचायला, तर त्यावेळेला ह्या तुरीच्या शेंगा मग येताना संध्याकाळी घेऊन यायचो. आणि मस्त पाट्यावर वाटलेली ह्या शे याची भाजी आणि त्यानंतर गरमागरम बाजरी, सॉरी बाजरीची नाही, ज्वारीची भाकरी, तर इतकं सुंदर लागते ना ते कॉम्बिनेशन. आणि दुसऱ्या दिवशी तर आम्ही सोले म्हणतात हा याला, <laughs> सोले,
छोले वेगळे
छोले नाही म्हटलं मी, यस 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 हा सोले म्हणतात याला, सोले.
मग सोले. हा काही पण काही पण काही पण काही पण.
तुम्हाला मी व्हिडिओ पण दाखवते, तुम्हाला मी व्हिडिओ सुद्धा दाखवते. हम्म तर याला सोले म्हणतात. असो, तर ही मस्त एवढ्या अर्धा किलो शेंगा आणलेल्या होत्या मी.
आणि हे बरं हे हे सोले आणि हे काय?
काय नाही आहे ते ना, आम्हाला काम होतं थोडंसं. आमचा जो व्यवसाय आहे ना घरगुती, तर त्याचं एक तिसरं मशीन, म्हणजे तीन मशीन झालेत आता. एक घरामध्ये आहे आणि दोन वरती. एक जे आहे ते द्रोणचं, तर ते जे आहे ना ते सेकंड हँड घेतलं होतं आम्ही.
त्याचं पण काम करायचं.
आता बरेच जण काही वस्तू निघतात सेकंड हँड चांगल्या, काही नाही निघत. तर त्याचं पण काम करायचं आहे. त्याची जी डाय आहे ना, तर ते त्यांनी सुरुवातीला ज्यांनी घेतलं होतं त्यांनी किती दिवस वापरलं काही माहिती नाही. तर त्याची जी डाय आहे ना ती चेंज करायची आहे. ते स्क्रू फिटिंग डाय आहे. तर माझी जी ही सगळी बिझनेस रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन असते ना ती माझ्या दुसऱ्या चॅनलवरती असते. त्यावरती पूर्ण मी ह्याच्याबद्दल बिझनेसबद्दल माहिती देत असते. तर तो सुद्धा चॅनल आहे आपला, त्याला कल्पनाज ब्लॉग्स म्हणून तो चॅनल आहे, कल्पनाज ब्लॉग्स. तर तो चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. त्यावरती सगळी इन्फॉर्मेशन टाकत असते मी. माझ्या लाईव्हसुद्धा असतात, डेली काम करताना मी लाईव्ह घेत असते. तर आणि हा जो आहे हा आपला आता रेग्युलर चालू केला आहे मी. आमचं म्हणजे बरेचसे जण म्हणतात की तुमचं हे दाखवा, रुटीन दाखवा, किंवा तुम्ही काय गप्पा मारता, फक्त कामा रिलेटेडच सगळी माहिती देता. तर त्यामुळे मग आता तो व्लॉगसुद्धा शेअर केलेला आहे. ती मशीन आणली तर तो व्लॉगसुद्धा त्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर सगळे म्हणतात की कामा रिलेटेड. आता बाकी सगळ्या गोष्टी कसं असतं माहिती आहे का लोकांचं, म्हणजे बोलण्याचं हे सगळं बाजूला आणि आजूबाजूला काय आहे, पसारा आहे की काय आहे, ह्या गोष्टी जास्त बघतात. म्हणून मी अजून किचनमधला व्लॉग काढलेला नाही आहे. तिथं जरा मला थोडीशी सेटिंग करायची आहे. ती तिथली सेटिंग झाली की मग मी तिकडचे सुद्धा ब्लॉग घेत जाईल स्वयंपाक करताना वगैरे. अजून तर मी काही घेतलेलं नाही आहे तिथले, कारण की मला माहिती आहे ह्या गोष्टी. मी बाकीच्यांचे व्हिडिओ बघत असते, तर ते व्हिडिओ जे बनवतात ते सोडून द्यायचं आणि कुठं काय ठेवलं आहे, कुठं काय पसारा आहे की कुठं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं जातं. आहेत बरेचसे बघणारे, मला सुद्धा बोलतात, त्यामुळे मग मी नाही बनवत. तरी हे मला म्हणतात की लक्ष देत जाऊ नको म्हणून. इकडनं व्हिडिओ जरा मुंग्या मुंग्या दिसतंय तू. आणि तुम्ही हा हा लाईट चेंज करा बरं तुम्ही थोडासा, उजेड जरा मोठा याचा आणा.
नाईट नाईट अंधार. हो हो ठीक आहे, चालेल. ओके.
तर आता आज ती मशीन थोडीशी सेट केली तिथे, आणि उद्या मग आम्ही त्याची जे हा दोन मिनटं थांब.
मम्मी चल लवकर, शिवण आलाय, चल.
हा थांब थांब, ये इकडे.
हम्म. कुठे जायचंय?
आपल्याला आता चौकात जायचंय.
कशाला?
Fried rice, फ्राईड
हा
हो मला खायचं फ्राईड राईस.
राईस.
हम्म.
आता आमचा हा मेनू होता बरं का, हा जो मेनू होता ना तुम्हाला तर सांगितलं, हा मेनू बनवायचा होता आम्हाला आज भाकरीबरोबर, कारण की शिळ्या शेंगानंतर ते हे होतं चांगलं नाही लागत. तर झालं ते उलटंच, त्याला केव्हाच बसले ते निवडत, एवढ्याला एवढ्याला शेंगा आहेत त्या. यात जर गावठी काय म्हणते हायब्रिड शेंगा आणल्या असत्या तर आतापर्यंत निवडून झाल्याही असत्या त्या.
हा, झाल्या असत्या.
तर ते <laughs> प्युअर गावठी आहेत ते शेंगा. आणि ह्या शेंगा बघून ना खरंच गावाकडची खूप आठवण येते, कारण आम्ही तुम्हाला सांगू का पंधरा दिवस, आणि माझं कसं आहे मी शिळं जेवण मला दु आजचं रात्रीचं दुसऱ्या दिवशी खायला मला खूप आवडतं. घरीसुद्धा असलं ना तर मी सकाळी सकाळी आठ साडेआठ वाजताच खाऊन घेते. म्हणजे मला असं पोहे उपमा वगैरे नाही असं ह्या गोष्टीची आवड नाही, चहा तर मी पितच नाही.
हम्म हा, त्यामुळे आम्हाला पण चहा प्यायला भेटत नाही
हा
हम्म.
आणि नाश्ता पण भेटत नाही आम्हाला.
हा
हम्म, हम्म.
हो मग सांग रे.
बिना खाय प्यायचेच आहे ते, हवा खातात, हवा हवा.
आम्हाला चहा पे भेटत नाही आणि नाश्ता पण भेटत नाही.
आणि नाश्ता पण भेटत नाही.
हा.
फक्त रविवारी एक मिसळ भेटते बस.
हा, ती पण तुला भेटते, मला नाही भेटत.
हम्म.
तुम्हाला भेटते पण तुम्ही घरी तर असतं का
नाही, हा, मी कंपनीत असतो.
तर चला तो पण व्हिडिओ बघा, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.
मग?
बाय बाय. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री, गुड नाईट.
गुड नाईट, शब्बा खैर.